राज्यभर राबवल्या जात असलेल्या व्यसनमुक्ती अभियानाअंतर्गत शहरातील सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालयाच्या वतीने शहरात जनजागृती अभियान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक संस्थेसह महाविद्यालयीन तरुण या रॅलीत सहभागी झाले होते.
अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या वतीनं राज्यभरात व्यसनमुक्ती अभियान राबवलं जात आहे. याचाच एक भाग म्हणून शहरातील सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालयाच्या वतीनंही व्यसनमुक्ती जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शहरातील मुख्य रस्त्यांवरनं रॅली काढून नागरिकांना तंबाखू व सिगारेट व्यसन मुक्तीचा संदेश देण्यात आला. शहरातील माळीवाडा वेस या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी बोलताना या व्यसनमुक्ती जनजागृती अभियानासंदर्भात अन्न व औषध प्रशासन कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद नानासाहेब कतकाळे यांनी अधिक माहिती दिली.
राज्यभर व्यसनमुक्तीबाबत एक जनजागृतीचं अभियान सुरू आहे. या जनजागृती अभियानाअंतर्गत आज अहमदनगर शहरामध्ये लोकांमध्ये सिगारेट आणि तंबाखू याचं व्यसन सुटावं, याच्यामध्ये जागृती व्हावी, याच्याकरता ही रॅलीचे आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी, केमिस्ट आणि ड्रगिस्ट संघटना यांच्या सभासदांचं भरपूर योगदान लाभलेलं आहे. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी सिगारेट आणि तंबाखू या दोन्ही प्रकारचं व्यसन अजिबात करू नये, त्याच्यामुळे त्यांना कॅन्सर होऊन त्यांच्या जीविताला धोका उद्भवू शकतो.
सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालयाच्या वतीनं व्यसनमुक्ती संदर्भात काढण्यात आलेल्या या जनजागृती रॅलीमध्ये अहमदनगर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी व महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी झाले होते. या जनजागृती रॅली संदर्भात अहमदनगर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्टचे जिल्हाध्यक्ष सुधीर लांडगे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अहमदनगर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आणि एफ डी I Ahmednagar यांच्या वतीनं मी या कार्यक्रमाच्या रॅलीच्या रूपानं पब्लिकला, समाजाला आव्हान करू इच्छितो की तंबाखू आणि सिगरेट याचं व्यसन बंद व्हावं, की जेणेकरून प्रत्येकाचं लाईफ भवितव्यात वाढावं. एक अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळ होतं असं, गव्हर्नमेंट एक पाऊल पुढे घेतं आणि समाज मागे असतो, तरी समाज काही ठिकाणी पुढे असतो आणि गव्हर्नमेंट मागे असतं. पण या रॅलीमधून दोन्ही एफ डी ए म्हणजे गव्हर्नमेंट ॲडमिनिस्ट्रेशन आणि समाज आणि संघटना या सगळ्या एकत्रित मिळून एक अवेअरनेस कॅम्पेन ऑर्गनाईज करतोय आपण. या अवेअरनेस कॅम्पेनचा प्रत्येकाने पॉझिटिव्हली मिनिंग घेऊन, अर्थ घेऊन सिगरेट स्मोकिंग किंवा याच्या ज्या हार्मफुल गोष्टी आहेत त्याचा समजून घ्याव्यात आणि ते बंद करावं, ही समाजाला संघटनेतर्फे आणि एफ डी एतर्फे मी आवाहन करतो.
तंबाखू आणि सिगारेटचं व्यसन करणाऱ्या नागरिकांना कॅन्सरसारखा जीवघेणा आजार होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे निरोगी जीवनासाठी नागरिकांनी तंबाखू व सिगारेटचं व्यसन करू नये असं आवाहनही सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.